श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Aradhya Marathi recipeमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, थंडीचे दिवस चालू आहे आणि आपण जेव्हा बाहेरून येतो ना, खूप थकल्यासारखं होतं. त्यावेळेस आहे ना, मी असा असा सोपा मेनू बनवण्याचं ठरवते. परंतु माझ्या मिस्टरांना हा मेनू म्हणजे ना त्यांचं पोट भरत नाही, परंतु जर असंच चांगल्या पद्धतीने जर बनवलं ना, ते सुद्धा आवडीने खातात, इतका मस्त होतो. तर त्यासाठी मी ना लागणारं साहित्य घेतली. ते कुकरमध्ये तेल टाकून घेतले. त्यानंतर भरपूर सारा कांदा घेतला आहे आणि तो आता परतून घ्यायचा आहे. तर छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर त्यानंतर शेंगदाणे टाकायचे, काजू टाकायचे आणि सुट्टा मसाला टाकून घ्यायचा आहे. बडीशोप पण टाकायची आणि हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. ते परतल्यानंतर वाटाणे, ते टोमॅटो, तुमच्याकडे जे काही साहित्य असेल ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. बटाटा पण टाकतात, परंतु माझ्याकडे बटाटा नसल्यामुळे मी तो काही टाकलेला नाही. तर या पद्धतीने सर्व जे काही फ्लावर वगैरे सर्व जे काही असेल ते साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, आणि मस्त असंही आपली इथे बिर्याणी बनते. तर त्यानंतर हळद पण टाकून घेतली, लाल तिखट, मसाला 2 चमचे, बिर्याणी मसाला एखादा टाकायचं आणि 2 चमचे मीठ मी ते याच्यामध्येच टाकून घेतले, आधीच टाकून घेतलेलं आहे.
नुसार टाका.
आणि अगदी झटपट होणारा हा मेनू आहे. आणि त्यानंतर मी असे तांदूळ स्वच्छ म्हणजे बिर्याणीसाठीचे जे तांदूळ असतात ते घेतलेले, बासमती राईस, आणि ते मस्त असं स्वच्छ धुवून घेतले आणि आता ते टाकून घेते मी कुकरला आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, कुकरमध्येच अगदी झटपट अशी मस्त आपली बिर्याणी बनते. आणि दही पण टाकून घ्यायचे. दहीवाली बिर्याणी अगदी झटपट होणारी ही मेनू. बाहेरून जेव्हा आपण येतो त्यावेळेस खूप कंटाळा येतो, तर अशा वेळेस आहे ना गरमागरम असं काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा तर होते, परंतु तर भाजी पोळी बनवण्याचा कंटाळा येतो. तर त्यावेळेस आहे ना अशी झटपट होणारी जर तुम्ही बिर्याणी बनवली तर सगळे आवडीने खातात. त्यानंतर कुकरला झाकण लावून घेते आणि कुकरची शिट्टीची ना वाफ का म्हणजे आधी ना शिट्टी काढून मगच झाकण लावायचे, म्हणजे भात व्यवस्थित होतो, नाहीतर मग कधी कधी शिट्टी होत नाही. ते बघा, अगदी झटपट 10 मिनिटामध्ये आपली इथे बिर्याणी तयार झालेली आहे. मस्त काजू टाकून आणि काजू दम बिर्याणी तयार आहे. त्यासोबत मस्त अशी गरमागरम मी पोहे भजे बनवले आहे. तर मिस्टरही खुश झालेले, अगदी पोटभर असं सर्वांनी खाल्लं आहे. तर तुम्ही देखील अशी बिर्याणी बनवून बघा. वरती मस्त तूप टाकून आपलं तूप टाकल्यानंतर आणखीन चव येते, मुलं देखील आवडीने खातात. तर तुम्ही देखील असं झटपट होणारी बिर्याणी बनवून बघा कुकरमध्येच. आणि कशी कशी वाटली बिर्याणी नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मैत्रिणींनो चॅनलला एक सबस्क्राईबचा बटन दाबायला विसरू नका. Thank you सर्वांना.